Sir, माझा एक प्रश्न आहे.
काय रे बेटा? कशाचा आहे?
खालील आकृतीत दिलेले एकूण त्रिकोण किती?
खालील आकृतीत एकूण त्रिकोण किती? आकृती दाखवा ना मला.
हे.
बर, बघा, याचा हा जो प्रश्न आहे, खालील आकृतीत एकूण त्रिकोण किती, तर मी एकदा आकृती काढतोय. प्रश्न असा आहे हा की इथे आपल्याला त्रिकोण मोजायचे. आता या आकृतीत त्रिकोण किती तुम्हाला सांगतो. फंडा काय माहिती का? इथं प्रत्येक आकृती हा एक भाग आहे, हा दुसरा भाग आहे, हा तिसरा भाग आहे, हा तिसरा भाग आहे, चौथा भाग आहे. एक दोन तीन चार भाग आहे त्याच्या आकृतीत. याला नाव द्यायचं, कसं द्यायचं? एक दोन तीन चार, आणि याची बेरीज करायची. चार तीन सात दोन नऊ एक दहा. म्हणजे याचा अर्थ काय, या पहिल्या भागात दहा, दुसऱ्या भागात दहा, तिसऱ्या भागात दहा, किती भाग आहे टोटल? चार. हे दहा, हे दहा, हे दहा आणि हे दहा. दहा चोक किती?
चाळीस.
चाळीस. बाळा, या आकृतीत किती त्रिकोण आहे? चाळीस त्रिकोण.
चाळीस.
विद्यार्थी मित्रांनो, गणितात पक्क व्हायचं तर बॅचेस घ्यायच्यात गर्दीतून वर्दी अंकगणित वन पॉईंट ओ. आणि हो, आवडलं तर चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.